नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करोनी झाडा। सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासोनी सकळा अवघ्या दुरी। परे परते मज न लगे सांगावे, हे तो देवे बरे शिकवले। दुसर्याते आम्ही नाही आतळत, जाणोनी संकेत उभा असे। येथे कोणी काही न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची। लांचावला तुका मारीतसे झळ, पुरविले कोड नारायणे।
या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात,
जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करोनी झाडा।
संत सज्जनाच्या ज्ञानरूपी उष्ट्या भोजनाची मी अपेक्षा करतो आहे.
सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासोनी सकळा अवघ्या दुरी।
मी सोवळे ओवळे या कल्पनेच्या पलीकडे गेलो आहे.
परे परते मज न लागे सांगावे, हे तो देवे बरे शिकवले।
ब्रह्मरूपाचे तत्वज्ञान मला इतरांनी सांगण्याचे कारण नाही, कारण प्रत्यक्ष भगवंतानेच मला ते सांगितले आहे.
दुसर्याते आम्ही नाही आतळत, जाणोनी संकेत उभा असे।
आमच्यामध्ये द्वैत भाव नाही, म्हणून प्रत्यक्ष भगवंत आमच्या पाठीमागे उभा आहे.
येथे कोणी काही न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची।
मी संतांच्या उच्चिष्टाच्या भोजनाची इच्छा बाळगत आहे, म्हणून कोणीही मनात शंका धरू नये.
लांचावला तुका मारीतसे झळ, पुरविले कोड नारायणे।
तुकाराम महाराज म्हणतात की प्रत्यक्ष भगवंतानेच लालचावलेल्या माझ्या मनाची ही इच्छा पूर्ण केली आहे. जय हरी विठ्ठल.